राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नवी मुंबई शहर अध्यक्ष रुपेश ठाकूर यांच्यावर बारा फेब्रुवारी रोजी जीवघेणा हल्ला झाला होता. रुपेश ठाकूर यांनी याबाबत सानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले, मात्र सानपाडा पोलिसांनी रुपेश ठाकूर यांच्यावरच गुन्हा दाखल केला. माजी मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाखतीनंतर सर्व हालचाली सुरू झाल्या असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ओबीसी प्रदेश अध्यक्ष राजा राजपूरकर यांनी म्हटलंय. संतोष देशमुख न्याय प्रकरणानंतर न्यायव्यवस्था आणि पोलीस प्रशासनावर विश्वास असून Navi Mumbai police रुपेश ठाकूर यांना न्याय देतील असं देखील राजपूरकर यांनी म्हटलंय.
रुपेश हिरजी ठाकूर हे आमचे पदाधिकारी आहेत. नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे ते शहर अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावरती बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेआठ वाजता जीवघेणा हल्ला झाला. या संदर्भामध्ये त्यांच्यावरती हल्ला झाल्यावरती त्यांनी पोलिसांकडे गाऱ्हाणं मांडलं, म्हणणं सांगितलं की मला त्या ठिकाणी फिर्याद मांडायची आहे, मला त्या ठिकाणी गुन्हा नोंदवायचा आहे. तसं न होता रुपेश हिरजी ठाकूर यांच्यावरती B N S one zero nine, B N S one eight nine, B N S one ninety, B N S three five one, B N S three five two under sections त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल होऊन त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली. त्यांनी त्याचं अँटिसिपेटरी बेल घेतलं. पण सांगायचा भाग असा आहे की ज्या व्यक्तीवरती हल्ला झालेला आहे, जीवघेणा हल्ला झालेला आहे, त्याचे कुठल्याही संदर्भातले त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज म्हणजे त्या बाबत त्यावेळेला ते अवेलेबल नसताना देखील पोलिसांकडून अशा प्रकारचे गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. एवढ्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंदवण्यात आले आणि याच्या पाठीमागे जे आहे ताबडतोब तात्काळ राज्याचे माजी मंत्री असलेल्या एक ज्येष्ठ नेते संजय शिरसाटजी एक बाईट देतात आणि त्या बाईटच्या नंतर सगळ्या हालचाली सुरू होतात. नक्की याच्या पाठीमागे काय प्रकार आहे, कोणाच्या सांगण्यावर हे होत आहे, कोण याच्या पाठीमागे त्या ठिकाणी पोलिसांवर दबाव टाकताय, या सगळ्या गोष्टी शोधाव्या लागतील. पण संतोष देशमुखांच्या न्याय प्रकरणानंतर, सोनवणेंच्या न्याय प्रकरणानंतर आम्हाला विश्वास आहे न्यायव्यवस्थेवरती, पोलीस प्रशासनावरती की नक्कीच रुपेश हिरजी ठाकूर याला न्याय भेटेल, त्याची देखील फिर्याद मांडली जाईल, त्याला देखील त्या ठिकाणी त्याचा गुन्हा जो आहे तो नोंदवण्यात येईल आणि त्याला देखील न्याय प्रक्रियेच्या माध्यमातून पुढे जाण्याची त्या ठिकाणी संधी मिळेल.